हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. दुपारी 1:59 नंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. मध्यरात्री 12:27 पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सायंकाळी 6:13 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी 1:59 गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:19 वनिस करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र आणि गुरु मिथुन राशीत असतील, शनी देव मीन राशीत असतील. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 6:22 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:02 असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे पुनर्वसू नक्षत्रे सिद्धी योगे तैतील करणे द्वादशी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1:59 आहे. या वेळेनंतरही आज जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा आणि डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मात्र या मासामध्ये नसणार आहे. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 20. यामध्ये आपण भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. भगवान शिवाच्या मूर्तीची अर्थात शिवलिंगाची आपण जर प्राणप्रतिष्ठा आपल्या घरी करणार असाल, घरच्या देवघरामध्ये, तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे पालन आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपल्या देवघरामध्ये शिवलिंग प्राणप्रतिष्ठित करावे मित्रांनो. मित्रांनो, ही प्राणप्रतिष्ठा आपण घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेनंतर मात्र दुसऱ्या दिवसापासून या प्राणप्रतिष्ठित मूर्तींच्या संबंधित देवतांचा अभिषेक यावर घ्यावा लागतो. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत राहतात, अन्यथा यांना खंडित मानले जाते आणि यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा हे कर्मकांड आपल्याकडून होत असेल तरच आपण प्राणप्रतिष्ठा केलेल्या मूर्त्यांची संख्या वाढवावी मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी 6:13 पर्यंत आहे, त्यानंतर नाही. दिनविशेषमध्ये मित्रांनो आज प्रदोष आहे. आपण या प्रदोष व्रताचे आचरण करत असाल तर यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता. त्यामध्ये नियमासह सगळं काही दिलेल्या विधी, पूजाविधी, कारण हा पूजाविधी आपल्याला जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊनच करायचा आहे. जर आपण सामान्य शैव असाल तर, वीरशैव असाल तर मग मात्र आपण घरच्या घरी पूजा करू शकता मित्रांनो. त्यासाठी काही नियम आहेत तेही आपण व्हिडिओमध्ये पाहू शकाल मित्रांनो. त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. तर या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 1:59 पर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ती बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. मित्रांनो, राहू काळ जो आहे तो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो.
तेव्हा या 1.5 तासाच्या काळात आपण आपली महत्त्वाची किंवा विशेष अशी कामे करू नये, रेग्युलर आहेत तीच करावी मित्रांनो. जर आपल्या कामात आपल्याला यश हवे असेल तर या वेळेव्यतिरिक्त काळामध्ये आपण आपले कामे पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.